मैदानामध्ये एक भाग असतो, जेव्हा गाडी गटपास होते तेव्हा त्याला नंबर टाकला जातो की ती कुठल्या गटात गाडी पास झाली आणि कुठल्या तासावरनं गाडी पास झाली, असे प्रत्येक वेळा केलं जातं. असंच हे नंबरिंग हा एक सिस्टीमचा भाग आहे. तर तुमचं नाव काय?
सुनील झांबरे, हिंद केसरी नंबर टेकर, पुण्याची
हिंदकेसरी नंबर टेकर. म्हणजे तुम्ही प्रत्येक मैदानात तुम्हीच असता काय?
होळकरवाडी. हो, मी असतो.
म्हणजे किती दिवसापासून हे करताय की वर्ष वर्ष हेच करताय?
तसं मी 30 वर्ष झाले, पण आता मध्ये बंदीचा काळ होता, त्याच्यामुळे बंद होतं.
हां हां हां.
त्याच्यानंतर चालू झाल्यानंतर मीच आहे,
म्हणजे पुण्यात जरी मैदान असलं तरी तुम्हीच, आणि बाहेर जरी असलं,
मीच बरड फलटण बिलटण सगळं माझ्याकडेच असतं ते.
म्हणजे हे वर्षानुवर्षे तुम्ही हे काम करताय.
हेच हेच
आणि काय अनुभव असतो हा?
हा अनुभव म्हणजे कसं आहे की आपल्याला नंदीची साथ चांगली आहे, नंदीची साथ चांगली आहे, बैलगाडी मालकांची साथ चांगली आहे, त्याच्यामुळं आपल्याला सगळे सांभाळून घेतात.
हां हां.
त्याच्यामुळं आपण या मैदानात आज स्टँड आहे.
जेव्हा गाडी गटपास होते तेव्हाच हे नंबर टाकले जातात.
हो,
मग हा परत सेमीला नाही टाकला जात ना?
टाकतो टाकतो. सेमीला बी नंबर टाकायला लागतो.
सेमीला पण परत नंबरिंग होतात.
हो, टाकायला लागतो. फायनलची बैल
म्हणजे एका गाडीवर किती वेळा नंबर पडतो? एकदा की दोन वेळा?
दोन वेळेस, दोन वेळेस.
म्हणजे हे तुम्ही कायम नंबर करत असता, त्यामुळे तुम्हाला हिंदकेसरी
हो, पुरस्कार मिळालेला आहे आपल्याला.
मिळाला आहे.
6 पुरस्कार मिळालेत, गदा मिळल्यात, 3 टू व्हीलर मिळल्यात, एक गाय मिळली, एक मोबाईल मिळाला आहे बैलगाडी शर्यतीवर.
हां, फक्त बैलगाडा शर्यत क्षेत्रामुळं
हां, आणि जवळजवळ 250-300 ट्रॉफी आहेत.
तुमच्याकडं,
हो, 250-300 ट्रॉफी आहेत. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, खासदार केसरी, महाराष्ट्र केसरी, सगळे सगळं ट्रॉफी बिफी सगळं माझ्याकडे घरी येतात. आता
म्हणजे जसं हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणतात किंवा हिंदकेसरी नंदी असतो, तसं
आता हे बैलावाल्यांनी हे केलं. आता बैलावाल्यांचं कसं आहे की ती ज्या मोठ्या मैदानाला असतात त्यांचे नाव आवर्जून हिंद केसरी घेतलं जातं. आता मी बी इथं मला इथले हेच मैदानात गेल्या वर्षी इथं हिंद केसरी पुरस्कार मिळाला आहे मला. गेल्या वर्षी मिळाला आहे, पेडगावला मिळाला आहे, माळशिरसला बी हिंद केसरी पुरस्कार मिळाला, सर्टिफिकेट दिलेलं आहे आपल्याला त्यांनी.
शेवाळे आबांचं कार्य जे या क्षेत्रामध्ये हे उल्लेखनीय आहे.
हां,
शर्यत चालू करण्यामध्ये हा त्यांचा सहभाग मोठा वाटा होता.
त्याचा मोठा वाटा आहे आणि त्यांनीच हे शेतात मला खरं म्हणलं तर आणलं.
अच्छा,
मी त्यांना अजून बी देव मानू शकतो. आणि
त्यांचा स्वभाव पण त्या पद्धतीचा चांगला आहे.
त्याच्यानंतर हे जे प्रवीण गाठे आहेत हे माझे खरे गुरुवर्य, हे क्षेत्रात जास्त मला साथ देणारे ते गुरुवर्य माझे.
हां, पण आता मला एक सांगा, बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये मग त्यावेळेस पण तुम्हीच नंबर टाकायचा की जुन्या काळी त्यावेळेस किती मैदानं असायची अशी?
हो हो, हां, त्यावेळेस म्हणजे एवढी मैदानं नव्हती. आता आता जास्त पडायला लागले, म्हणजे ज्यांना त्या भागात पडायला लागली, पण ह्या भागात होती.
हां,
इथं म्हणजे कंप्लीट कमीत कमी 10 ते 12 मैदानं ह्यात इथं व्हायची वडकी गावातच.
पण त्यावेळेस गाड्या किती पळायच्या? कमी असायच्या
गाड्या त्या टायमाला 3-3 4-4 पळायच्या, गाड्या कमी असायच्या. कसं होतं की शेतातली बैल कोणाची असायची, पळणारी थोडी असायची, पण शेतातली बैल घेऊन त्यांनी बी नंबर घेतलेला आहे.
त्यावेळेस, गाड्या कमी असायच्या.
तेव्हा नंबर नव्हते, फक्त आपला गुलाल.
अंदाजे किती वेळा म्हणजे महिन्यातनं किती मैदानं व्हायची त्यावेळेस?
त्यावेळेस लय झाले एक 10 ते 12 व्हायचे.
10 ते 12 वेळा.
आणि आत्ता म्हणजे मी कंप्लीट कमीत कमी लय नाही पण 20 मैदानं, आत्ता 20 मैदानं मी महिन्याला करतो.
हा, आता भरपूर होतात.
आत्ता चालू सीझन.
त्याचं मानधन कसं असतं?
कुठं 4 मिळतात, कुठं 3 मिळतात, कुठं 5 मिळतात, कुठं 10 बी मिळतात, फिक्स मैदानानुसार.
फिक्स नसते, मैदानानुसार स्वरूप असतं त्यानुसार.
आता इथं आपल्याला नाही म्हणलं तरी 15,000 रुपये आपल्याला इथं मिळतील.
ठीक आहे, म्हणजे ते तुमचं कौशल्य, तुमचं ती कला आणि तुमचं ते कष्ट याचं ते जे काय आहे ते मानधन आहे.
कौशल्य हो फळ आपल्याला फळ त्याचं मिळतंय.
हां,
आणि शिर्डी, नाशिक, बीड, बार्शी इकडं मीच असतो, सगळीकडे मीच असतो.
सगळीकडे थोडक्यात सगळीकडे तुम्हीच असता.
सातारा भागात म्हणजे काय झालं की आता ते साताऱ्याची पोरं असतात तिकडली, त्यामुळे त्यांनी त्यांचा भाग वेगळा केला आहे. आणि पुणे, बोहर, मोशी, वेल्हा, पुरंदर, हवेली तिथं मीच असतो, माझ्याशिवाय दुसरा कोणच नाही तिथं. म्हणजे इथं म्हणजे आवर्जूनच असतात, डायरेक्ट बॅनरवरच नाव असतं आपलं हिंद, त्यामुळं आपल्याला इकडनं सगळ्यांचं बोलावं नाही.
हां, ते तुमचं ठरलेलंच असतं. पण आता बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये मग बकासूरला देव का म्हटलं जातं?
ते खरंच देवे, खरंच देवे.
खरंच देव,
लोकांचं काय आहे, पण काय म्हणेन, पण काय म्हणेन, त्याच्या ऑब्जेक्ट ही नाही. पण मारणाऱ्याच्या तोंडाला धरता येत नाही, मारणाऱ्याचा हात धरता येतो, बोलणाऱ्याच्या तोंडाला कोणालाच हात लावता येत नाही.
खरंच देव बोलू नाही शकत.
तो शब्द जाग्यावर राहतो देवच.
देव तो देवच आहे. आणि मग आता तुम्ही भरपूर मैदानं बघत असता, ज्यावेळेस तो मैदानात असतो तेव्हा कसा विषय असतो
त्यावेळेस म्हणजे त्याच्या मागं पब्लिक जास्त असतं, त्यामुळं जास्त गाठभेट होत नाही आमची. नंबर टाकायला आला तरच आमची गाठभेट, नाही तर इथून मध्ये आधी गाठभेट होतच नाही आमची कसलीच.
आणि तो मैदानात नसतो त्यावेळेस कसा विषय असतो?
मग काय काय लोक असे म्हणतात ना की बाबा बकासुर पाहिजे, बकासुर पाहिजे, पण त्याला दिवसा आड रोज म्हणलं तरी पळावतात, त्याला काय अडचण नाही.
कमी असतो.
तो खरा गावठी बैल, गावठी असं नाही की तो खिलार जातेच नाही, तो मिक्स आहे गावरान खिलार गावरानमध्ये, गावरान जर्सी म्हणतो ना आपण, तो गावरान जर्सीमध्ये मिक्स येतो. तो खरंच देव आहे.
थोडक्यात त्याचा इतिहासच त्याचं सगळं काही आहे आणि त्याची जी कला आहे की नवीन जुन्या सगळ्यांबरोबरच पळायचं आणि जिंकायचं, त्यामुळे त्याला बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये देव असं म्हटलं जातं.
इथं त्याच्यातच सगळ्यांचे सगळ्यांचे तो देवच मानला.
तुम्ही पण वाजवायचं काम करता? हां, तर जेव्हा गाड्या गटपास होतात, सेमी होतात, तेव्हा तुम्ही हे किती वर्षापासून करताय? हां, मग ते कसा रिस्पॉन्स आहे मैदान?
हा 2 पोरगा आहे ना पुढं, 2 मिनटं.
चांगला आहे ना? बैलगाडा शर्यत कसं आहे, चांगलं आहे की कसं आहे? चांगलं आहे. हे फॅन्स, धन्यवाद. तुम्ही तुमच्या दोघांनी आणि सगळ्यांनी तुमचा वेळ दिला त्याबद्दल तुमचा धन्यवाद.